स्वादिष्ट नाश्ता आम्ही तुम्हाला इथे देत आहोत. हे आलूबोंडा आहे, हे कुरकुरीत भजे आहे, आपला मुंगवडा आहे आणि हे बघा रस्सा. आणि तुम्हाला फक्त 20 रुपये प्लेटमध्ये आम्ही देत असतो. हे बघा, तुम्ही बघून घेता. आणि मित्रांनो, आता या महागाईच्या काळामध्ये एवढा स्वस्त नाश्ता तुम्हाला कुठंच भेटणार नाही.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. तर मित्रांनो, मालेगावमधलं सर्वात famous hotel Mohan tea point centre. तर बघू शकता मोहन टी पॉईंट सेंटर आहे आणि इथं नाश्ता भेटते मित्रांनो. इथं नाश्तामध्ये विदर्भातला सर्वात फेमस उडीद वडा आणि परत आलू बोंडा. तर आलू बोंडा कसा बनवतात ते आपल्याला दाखवणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आलू बोंड्याची तयारी चालू आहे पाठीमागं करणं. तर आपला मित्र आहे, मित्राची हॉटेल आहे, मोहन नवघरे यांची हॉटेल आहे आणि जुनं बसस्टँड आहे त्याच्याच जवळ एकदम 5 मिनिटाच्या अंतरावर मोहन नाश्ता सेंटर आहे. तर आपण या मोहन नाश्ता सेंटरला भेट देणार आहे आणि कशा प्रकारे आलू बोंडा बनवतात व रस्सा बनवतात. रस्सा मी बसून रस्सा बनतोय आणि आलू बोंडा हे आलू एकदम असं उकडून परत त्याची चटणी बनवून असे गोळे बनवून त्याचा आलू बोंडा बनतो आणि तो रस्स्यासोबत खाल्ला जातोय. तर मित्रांनो, चलो बघू कशा प्रकारे आलू बोंडा बनवणं चालू आहे पाठीमागे. तुम्हाला आलू बोंड्याची रेसिपी दाखवतो आणि उडीद वडा पण दाखवतो मित्रांनो. चला तर शकता आहे मोहन टी पॉईंट नाश्ता सेंटर, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. तर हे मित्रांनो हॉटेल आहे. तर या हॉटेलमध्ये आपण आलो आहे नाश्ता करण्यासाठी आणि इथं प्रथम बघू शकता तर आलू बोंड्याची तयारी चालू आहे आणि इथं रस्सा बनवला आहे मटकी टाकून. बघू शकता हे विदर्भातला स्पेशल रस्सा आहे, तुम्हाला कुठे भेटणार नाही आपला रस्सा. आणि इथं आलू बोंड्याची तयारी चालू आहे. तर हे बघू शकता आलू बोंडा हे बटाट्यापासून बनवलं आहे आणि हा फ्राय केला आहे तेलामधनं. त्याच्यानंतर असे गोळे करायचे आणि नंतर ते तयार केल्याच्या नंतर हा बेसनामध्ये सोडला जातो ना, हा बेसनामध्ये सोडला जातो.
हो,
तर हे हॉटेलचे मालक आहेत मोहन नवघरे, यांच्याकडून रेसिपी थोडीफार माहिती घेऊ. आणि मोहन सर, आपल्याला सांगा आलू बोंडा कशा प्रकारे बनवतात, काय बनवतात?
पहिल्यांदा आलूचा मसाला भाजून घ्यायचा चांगला, मिरची मसाला टाकून, आणि परत ते भाजल्यानंतर ते बेसनासोबत तळून घ्यायचा.
बेसनासोबत तळून घ्यायचा. तर आपली आता रेसिपी झाली तयार आणि त्याच्यानंतर आता आलू बोंडा म्हणजे फ्राय करणार बेसनामधनं आणि तेल आपलं तर गरम झालं आहे, कढईमध्ये तेल टाकलं आहे आणि त्याच्यानंतर आलू बोंडा होईल. आणि आलू बोंडा झाल्याच्यानंतर आपला रस्सा तर झाला आहे, इथं मटकीचा रस्सा असा तयार झाला आहे. आणि आलू बोंडा झाला की खाण्यासाठी एकदम टेस्ट मित्रांनो. आणि प्लस इकडं उडीद वडा भेटतो, जे आपल्या पुण्यामध्ये जो उडीद वडा असं इडली वडा वडा तो वेगळा वडा आहे आणि इकडचा हे आलू बोंडा आहे. तर विदर्भामध्ये आलू बोंडा आणि उडीद वडा फेमस आहे. तर आपण आलो आहे मोहनच्या हॉटेलवरती मालेगावमध्ये. जर कोणाला यायचं असेल तर मालेगावमध्ये येऊ शकता आणि मोहन टी पॉईंट सेंटर आहे आणि एकदम जुन्या बसस्टँडपासून 5 मिनिटाच्या अंतरावर हॉटेल आहे. तर इथं म्हणजे नाश्ता असं फेमस आहे मित्रांनो, मालेगावमध्ये स्पेशल आहे. आणि कमसे कम आता 15 ते 20 वर्ष झाले हॉटेलला, तुम्ही येऊ शकता. आणि चहा पण एकदम जबरदस्त मित्रांनो, क्वालिटी बाज आहे.
जर कोणाला यायचं असेल तर नक्की तुम्ही या नाश्ता पॉईंट सेंटरला व्हिजिट द्या. तर बघू शकता, दुकानाचं नाव आहे मोहन टी पॉईंट सेंटर आहे. वरती नंबर दिला आहे, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 8087991175 या कॉन्टॅक्टवर संपर्क साधा आणि या हॉटेलवर तुम्ही नाश्ता करायला या. तर आता रेसिपी चालू झाली आणि थोड्याच वेळाने मित्रांनो आलूबोंडा होईल. आलूबोंडा झाल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, मुंगवडा जे बनवणं चालू आहे त्याची जी काही रेसिपी असते ती रेसिपी इथं टाकण्यात चालू आहे. कोथिंबीर टाकला आहे आणि पालक टाकला आहे आणि त्याच्यामध्ये अजून बरेचसे साहित्य टाकतात मुंगवडा बनवण्यासाठी. आणि आता हे सगळं आपण कापून घेतलं आहे, कोथिंबीर आणि पालक आणि कांदा. तर अशा प्रकारे उडीद वडा जसं जसं बनत तसं तुम्हाला मी दाखवते. प्रथम तुम्हाला आलू बोंडा दाखवणार आहे आणि त्याच्यात ही मुंगाची डाळ ॲड केली आहे, बेसन ॲड केलं आहे. तर याच्यापासून असं संपूर्ण मुंगवडा बनणार आणि मुंगवडा एकदम कुरकुरीत बनणार मित्रांनो. तर बघू शकता, बेसन, कोथिंबीर, पालक आणि कांदा आणि मूंग असे मूंग मित्रांनो हे भिजवलेले टाकले आहेत. त्याच्यामध्ये आता संपूर्ण मीठ, मसाले गिसाले हे संपूर्ण टाकणार आणि त्याच्यानंतर असा मुंगवडा तयार होणार. तर बघू शकता, हे आपले मालक येतं हॉटेलचे, मोहन शेठ मालक येतं आणि त्यांच्याच नावाने हॉटेल आहे. आणि इथं फेमस हॉटेल आहे आपल्या ST bus स्टँडपासून, आपल्या जुना जे ST bus stand आहे त्याच्यापासून 5 मिनिटाच्या अंतरावर आहे मित्रांनो, मोहन टी पॉईंट सेंटर नाश्ता सेंटर. तर बघू शकता, अशा प्रकारे ही सामग्री टाकली या गंजामध्ये आणि इथून आता मुंगवडा तयार होणार. तर संपूर्ण तेल पूर्ण गरम होणं चालू आहे. जसं जसं तेल गरम होईल त्याच्यामध्ये आपण आलू बोंडा बनवणार आहे आणि बेसनातून आलू बोंडा काढणार आहे. त्याच्यासोबत एक रस्सा पण आपल्याला भेटतो आलू बोंड्यासोबत खाण्यासाठी. तर हे मूंग वड्याची बघू शकता रेसिपी पूर्ण तयार झाली आहे आणि मूंग वडा झाल्याच्या नंतर तुम्हाला मूंग वडा दाखवतोय कशा प्रकारे मूंग वडा होते. तर आता हे मिक्सअप करणं चालू आहे आणि याच्यामध्ये नॉर्मल पाणी टाकलं आहे आणि पाणी जसं जसं लागेल तसं तसं पाणी आपण ॲड करणार आहे मुंगवडे बनवण्यासाठी. तर हे मोहन शेठ हे तर मालक हॉटेलचे आणि एकदम जुनं हॉटेल आहे. बघू शकता, इकडं दिलीप शेठ येतं. दिलीप शेठ इकडं आता आलूबोंड्याची तयारी करत आहे आणि बेसनामध्ये आलूबोंडा असं जे आपण बटाट्यापासून बनवलेलं आहे, गोळे गोळे करणे, गोळे गोळे केलेले ते बेसनामध्ये टाकले आणि बेसनामधून नंतर आपण तेलामध्ये फ्राय करणार.
इकडं व्हायला.
आता ही मुंगवड्याची आपली तयारी चालू करणं. बघू शकता, मुंगवडे तुम्ही कधी बघितले का नाही माहिती नाही, पण आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही बघू शकता मुंगवडे कशा प्रकारे बनवतात. आणि हा विदर्भातील फेमस नाश्ता मित्रांनो, मुंगवडे आणि आलू बोंडा आणि रस्सा.
मी काढू तुमचे काढू. नाही नाही नाही, रेसिपी चालू आहे ना. थांब ना, थांब ना.
तर मित्रांनो, इथं लिस्ट लागली आहे मोहन टी पॉईंट सेंटर नाश्ता. तर पोहे 15 रुपये, भजे 15 रुपये, वडा जो आपला मुंगवडा आहे तो 15 रुपये, ब्रेड पॅटीस 15 रुपये, मिरची भजे 15 रुपये, चिवडा 15 रुपये, समोसा 15 रुपये, कचोरी 15 रुपये, चहा 6 रुपये कॉफी, 8 रुपये काळा चहा, 7 रुपये आलू बंडा, 20 रुपये पाणी बॉटल, 20 रुपये पाणी बॉटल छोटी एकदम 10 रुपयाला. तर ही अशी लिस्ट आहे या नाश्ता सेंटरची. तर असे रेट तुम्ही बघू शकता आणि एकदम रेट मित्रांनो एकदम कमी येतं. पुण्यामध्ये याच्यापेक्षा डबल असे रेट आहेत मित्रांनो. तर हे कसं आहे, आपलं मित्राचं हॉटेल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कमी रेटमध्ये इथं नाश्ता भेटते आणि एकदम क्वालिटी वाईज भेटते आणि चांगल्या प्रकारे नाश्ता भेटते. जर तुम्ही कधी बी जर मालेगाव तालुका मालेगाव जिल्हा वाशिम जर मालेगावमध्ये आले तर तुम्ही या हॉटेलला नक्की व्हिजिट द्या. आपण खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर देईल, कॉन्टॅक्ट नंबरवर देऊन तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आणि हॉटेलचा तुम्ही ॲड्रेस विचारू शकता. तसं आपण खाली ॲड्रेस टाकू आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, डायरेक्ट तुम्ही त्या मॅपद्वारे हॉटेलवर तुम्ही जाऊ शकता नाश्ता करण्यासाठी. तर हा परिसर आहे मित्रांनो, बघू शकता. समोर अपोलो टायर्स असं एक मोठी बिल्डिंग आहे आणि या विदर्भ ट्रॅव्हल्स आहे. विदर्भ ट्रॅव्हल्सच्या समोर आले की डायरेक्ट तुम्हाला Mohan hotel tea point centre असं दिसणार मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर ही आपली आता हे झाली मुंगवड्याची तयारी, बघू शकता. तर आता इथून आपले मुंगवडे तयार होणार आणि फ्राय होणार. तर हे मोहन शेठ आणि दिलीप शेठ हे दोन्ही मालक आहेत हॉटेलचे, बघू शकता तुम्ही. तर भरपूर दिवस झाले व्यवसाय करतात मित्रांनो आणि आपला मराठी माणूस आहे, तर मराठी माणसाला सपोर्ट करा, जेणेकरून तेवढंच आपला मराठी माणूस समोर जाईल. तर हे महाराष्ट्रातले लोक यंग यंग स्टार त्यांना तुम्ही सपोर्ट करा, म्हणजे तेव्हाच आपल्या महाराष्ट्रामध्ये रोजगार निर्मिती होईल, चांगलं होईल मित्रांनो. आणि आपल्या मराठी माणसाच्या दुकानावर जायला पाहिजेत. हे जे बाहेरच्या राज्यातून आले लोक या अजिबात त्यांच्या दुकानात जाऊ नका. जे महाराष्ट्रातले दुकानं येतं त्याच्यावर तुम्ही व्यवसाय करा आणि धंदे टाका आपण मराठी माणसाने, तेव्हाच आपल्या महाराष्ट्राची प्रगती होईल मित्रांनो. तर बघू शकता त्या मुंगवड्याची पूर्ण तयारी चालू आहे. तर आता ही मुंगवड्याची पूर्ण तयारी झाली आहे. आता ते कसं बनवतात ते आपण तुम्हाला दाखवते, मुंगवडे कसे बनवतात. तर हे आलूबोंडे तळणं चालू आहेत, बघू शकता. तर हे आपले जे बटाटा असते, बटाटा उकडून त्याची चटणी बनवायची आणि त्याच्यामध्ये बेसनामध्ये असं टाकायचं आणि तेलामधून काढून घ्यायचे, बघू शकता. तर हे आलूबोंडे आपले तयार व्हायला लागले आणि आलूबोंडे तयार झाले आणि त्याच्यानंतर ते त्याचं जे आपलं मटकी असते त्याचा रस्सा असते त्याच्यासोबत हे आलूबोंडे खात असतात मित्रांनो, बघू शकता. हे फ्राय करणं चालू आहे संपूर्ण आलूबोंडे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मुंगवडा पण दाखवणार आहे, मुंगवडा कसा बनतो काय तो ती रेसिपी तुम्हाला दाखवलीच आहे. आणि व्हिडिओमध्ये पण तुम्हाला पूर्ण फ्राय झाल्याच्या नंतर मुंगवडे दाखवतो आणि आलूबोंडे इथं तळणं चालू आहे, बघू शकता. तर हे हॉटेलचे मालक आहेत मोहन नवघरे, आपले आलूबोंडे तळत आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आलूबोंडा बनतोय आणि एकदम टेस्टी लागतो मित्रांनो खायला पण आणि जबरदस्त आहे. आणि विदर्भातील फेमस नाश्ता मित्रांनो आलूबोंडा आणि मुंगवडा. तर त्याच्यानंतर आता वेगवेगळे पण आता मालेगावमध्ये येत आहे चायनीज म्हणजे वडापाव, म्हणजे अलग अलग नाश्ते पण यायला लागले, पण आपला विदर्भातील फेमस वडा आहे मुंगवडा आणि परत आलूबोंडा. तर आता अशा प्रकारे आलूबोंडे तयार होत आहे आणि झाल्याच्यानंतर तुम्हाला दाखवतोच. तर इकडं मुंगवड्याची तयारी झाली आहे, आता मुंगवडा पण फ्राय करणार आहे आपण.
तर आपल्या इथं या चुलीवरती रस्सा आपण बनवलेला आहे. रस्सा तुम्हाला दाखवलाच आहे, परत दाखवतो रस्सा कशा प्रकारे रस्सा बनवला आहे. आणि रस्सा विचारू नका, रस्सा असा चिकनला मागं टाकायला असा रस्सा बनवला आहे मित्रांनो, जबरदस्त. बघू शकता कसा आहे, एकदम तरी बाज रस्सा आहे. असा रस्सा तुम्ही कधी खाल्ला नसेल. हा स्पेशल विदर्भातील रस्सा आहे. असा रस्सा तुम्हाला कुठंच भेटणार नाही मित्रांनो. बघू शकता कसा रस्सा येतो. आणि हा रस्सा मित्रांनो याच्या मटकी म्हणजे भरपूर साहित्य टाकलेले मसाला आणि विदर्भातील सिक्रेट मसाला आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे काही जास्त काही सांगायचं काम नाही. तर आता हे संपूर्ण आलू बोंडे चालू आहेत फ्राय करणं, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता हा आलू बोंडा तयार झाला आहे. तर हा आपल्याला रस्स्यासोबत खायचा आहे मित्रांनो. जे रस्सा बनवलेला आहे साईडनं, तर हा मटकीपासून रस्सा बनवला आहे आणि हा आलू बोंडा आहे. म्हणजे हे दोन्ही मिक्स करायचं आणि आलू बोंडा खायचा, एकदम भारी लागते मित्रांनो. टेस्ट एकदम अशी विचारू नका की भयानक टेस्ट लागते मित्रांनो या आलू बोंड्याची. तर बघू शकता हे आलू बोंडा अशा प्रकारे बनते मित्रांनो आणि खायला पण एकदम टेस्ट आहे मित्रांनो हा आलू बोंडा. तर बघू शकता हे आलू बोंडे फ्राय करणं चालू आहेत. तर आता आलू बोंडे आपले फ्राय करणं म्हणजे झाले, थोडेफारच राहिले. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मुंगवडा तुम्हाला दाखवतोय कशा प्रकारे मुंगवडा बनते मित्रांनो. तर मुंगवडा हा कुठे भेटत नाही मित्रांनो, फक्त हा विदर्भामध्ये मुंगवडा भेटतो मित्रांनो. तर बघू शकता हा कस्टमरला आलूबोंडा आपण देत आहे आणि आलूबोंडामध्ये फेमस मित्रांनो हा विदर्भातील. तर रस्सा आणि आलूबोंडा हे मिक्स करतात आणि त्याच्यानंतर हा आलूबोंडा खाल्ला जातोय. तर बघू शकता हे हॉटेलचे मालक येते आलूबोंडा कस्टमरला देत आहे. तर असा आलूबोंडा आहे मित्रांनो आणि एक नंबर लागतो मित्रांनो हा आलूबोंडा. तर विदर्भामध्ये कधी आले तुम्ही आलूबोंडा आणि परत मुंगवडा खाऊ शकता आणि तुम्ही एन्जॉय करू शकता. विदर्भातील फेमस आलूबोंडा आणि मुंगवडा फेमस आहे. तर आपण मोहन टी पॉईंट सेंटरला आलो आहे, नाश्ता सेंटरला. तर अशा प्रकारचा हा मुंगवडा आपलं आलूबोंडा चालू आहे तयार करणे आणि आता मुंगवडा पण थोड्याच वेळानं बनवणार आहेत हे हॉटेलचे मालक. तर आलूबोंडा कसा झाला आहे आपण या काकाला विचारू, कसा झाला आलूबोंडा?
एक नंबर टेस्टिंग झाला, एकदम बढिया आहे, मस्त फर्स्ट क्लास खाले, स्वादिष्ट आहे एकदम लगे.
हा,
असा आलूबोंडा आता लोक खाल्ला नाही आम्ही, असा मस्त फर्स्ट क्लास आलूबोंडा आहे, नंबर 1चा आलूबोंडा बनलेला आहे.
आणि हॉटेल आपलं कसं आहे?
हॉटेल नंबर 1 आहे, हॉटेल कॉस आहे, हॉटेल एकदम पद्धतशीर आहे आणि साधे माणसं आहेत, सगळे समजून घेणारे माणसं आहेत.
हा, तर बघू शकता कस्टमरला रिव्ह्यू दिला आपल्या हॉटेलला की हॉटेल एकदम चांगल्या प्रकारे, नाश्ता पण एकदम टेस्टी आणि क्वालिटीबाज नाश्ता मिळतोय, अशा प्रकारे कस्टमर आपल्याला रिव्ह्यू दिला हॉटेलमध्ये. आता आपल्या हॉटेलला 5 स्टार रेट दिला आहे चांगल्या प्रकारे. तर तुम्ही बी येऊ शकता मोहन टी पॉईंट सेंटरला, नाश्ता सेंटरला आणि एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो आणि कमी बजेटमध्ये जर तुम्ही पुण्याच्या ठिकाणी गेले तर हाच आलू बोंडा नाही म्हटलं तुम्हाला 20-25 रुपयाला आलू बोंडा भेटेल. तर भेटतच नाही, पण जर भेटला तर 25 रुपयाला तर आलू बोंडा 100% भेटणार.
तर मित्रांनो, जे आपण मुंगवड्याचं जे बनवलं होतं मटेरियल गोळे करून ते अगोदर फ्राय करायचे तेलामध्ये आणि फ्राय केल्याच्या नंतर अजून पुढची प्रोसेस अजून बाकी आहे. तर आता सध्या आपण फ्राय करत आहे. बघू शकता हे मुंगवड्याचं जे साहित्य बनवलं आपण ते आता फ्राय करणं चालू आहे कढईमध्ये टाकून. तर बघू शकता आपण हे तेलामधून फ्राय करून बाहेर काढलं आहे आणि आता याची प्रोसेस अजून बाकी आहे मित्रांनो. बघू शकता हे तेलामधून फ्राय केले. तर आता हे कापड आपलं इथं टाकले वरती टेबलवरती आणि त्याच्यावर असं प्रेस करायचं. प्रेस केल्याच्या नंतर काय होते, हा एकदम नरम होतो वडा तेलामधून आणि त्याच्यानंतर प्रॉब्लेम तेलामधून परत फ्राय करायचा. फ्राय केल्याच्या नंतर काय होते, असा वडा एकदम कडक होतो आणि हा उडीद आपला मुंगवडा म्हणजे जबरदस्त कुरकुरीत होतो.
लय नको मोठा बारीक
बघू शकता आता आपण हा तेलामध्ये सोडला आहे आणि तेलामधून सोडल्यानंतर हा फ्राय होणार. तर बघू शकता हा फ्राय करणं चालू आहे.
जास्त कमी राहणार नको.
बस, लय लय मोठा नको.
तर बघू शकता हे थापणं चालू आहे इथं कापडावरती मुंगवडे आणि तेलामध्ये फ्राय करणं चालू आहे. तर असे थापायचे कापडावरती आणि तेलामध्ये टाकायचे, म्हणजे असे वडे होतात तयार हे मुंगवडे. आणि मुंगवडा जर खाल्ला तर मित्रांनो तुम्ही परत परत असे वडे खाण्यासाठी तुम्ही असाल मित्रांनो. तर बघू शकता मुंगवडे आपले फ्राय झाले आहेत आणि मुंगवडे आता खाण्यासाठी रेडी झालेत. तर बघू शकता अशा प्रकारे हा मुंगवडा तयार झाला आहे आणि मुंगवडा आपला तळला आहे मित्रांनो, एकदम गरम गरम मुंगवडा आहे. बघू शकता हात जवळ बघू शकता हा मुंगवडा तयार झाला आहे. तुम्हाला सामग्री पण दाखवली कशा प्रकारे मुंगवडा बनवतात आणि हे खायला पण एकदम टेस्टी आणि नॅचरल मित्रांनो. याच्यामध्ये काही मिलावट नाही, काय नाही, पूर्ण आपलं कांदा, कोथिंबीर, पालक, मूंग टाकले परत आपण मुरवलेले आणि हे त्याच्यासोबत टमॅटो KISAN, हे काय रे सॉस आहे ना, हे सॉस आहे मित्रांनो त्याच्यासोबत खायला. परत मिरच्या फ्राय करणं चालू आहे इथं, मिरच्या आणि हा वडा खाऊ शकता तुम्ही मुंगवडा.
हे मिरच्या
तर बघू शकता मिरच्या पण फ्राय केल्या आपण तेलामधून काढून आणि मिरची आणि हा वडा फेमस इथं म्हणजे एकदम टेस्ट लागते मित्रांनो हा मुंगवडा खाऊन. आणि हा साईडला आलू बोंडा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हे मुंगवडे तयार झाले आहेत आणि आलू बोंडे तयार झाले आहेत. आणि आता त्याच्या नंतर आपले भजी बनणार आहेत. भजी तर आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठेही भजी भेटतात, पण विदर्भातली भजी जरा वेगळी असतात. आणि हे मुंगवडे पण तुम्ही पुण्या साईडने तुम्हाला असा मुंगवडा भेटणार नाही.
बेसन घेऊन जातो.
तर आता भजी तयार झाली आणि मुंगवडा पण झाला आणि आलूबोंडा पण झाला आहे आणि रस्सा पण झाला आहे मित्रांनो.
आता भजे.
आता हे दिलीप शेठ भजी बनवत आहे, बघू शकता त्याच्यामध्ये कोथिंबीर, कांदा असं मिक्सअप टाकून बेसनामध्ये आणि त्याच्यानंतर असे भजी बनणार. आणि इथं नाश्ता तयार सेंटर म्हणजे नाश्ता पूर्ण ओके झालेला आहे. तर हा विदर्भातला फेमस नाश्ता आहे, बघू शकता तुम्ही आलू बोंडा आणि मुंगवडा.
तर बघू शकता ही भजी आता तयार करणं चालू आहे आणि भजी एकदम जबरदस्त मित्रांनो भजी बनतात त्या हॉटेलवरती बघू शकता. तर आता मग दिलीप शेट्टी भजी तळत आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे भजी बनवत आहे. याच्यामध्ये सामग्री मित्रांनो एकदम गावरान टाकली आहे, कांदे, कोथिंबीर, काय काय टाकलं असेल तर भरपूर इथं साहित्य मित्रांनो ठेवत बघू शकता. हे संपूर्ण आता भजीची तयारी चालू आहे आणि भजी तळणं चालू आहे मित्रांनो बघू शकता. हे संपूर्ण फ्राय करणं चालू आहे भजी आणि भजे पण एकदम कुरकुरीत मित्रांनो. आणि बेसन मित्रांनो आपल्या शेतामधून जे हरभरे येतात त्या हरभऱ्याचं बेसन हे असं विक्रीचं बेसन आहे मित्रांनो. जे घरी आपण बेसन बनवतो त्या बेसनापासून हे भजी बनवत आहे. जे पुण्यामध्ये तुम्हाला बेसन भेटते ते भेसळयुक्त बेसन भेटते मित्रांनो. सोयाबीन काहीतरी डाळ असं करून ते बेसन बनवतात, म्हणजे बेसनापासून ते भजी बनवतात. इथं आपल्या जे शेतामध्ये हरभरा काढून त्याची डाळ बनवून त्या बेसनापासून अशी भजी इथं बनवतात. एकदम गावरान मित्रांनो अशी भजी मित्रांनो बघू शकता तुम्ही. आणि हे फ्राय करणं चालू आहे भजी आणि भजी झाल्याच्या नंतर तुम्हाला सगळं भजी, परत मुंगवडा, आलूबोंडा आणि रस्सा हे तर दाखवलंच आहे. आता लास्ट आपला भज्याचा चालू आहे फ्राय करणं. याच्यामध्ये तुम्हाला चिवडा पण भेटते मित्रांनो, पॅटीस पण भेटते, समोसे पण भेटतात, संपूर्ण नाश्ता सेंटरला भेटतात मोहनच्या. तुम्ही नक्की व्हिजिट द्या. आणि हे मालेगावमध्ये ना, मालेगाव जहागीर, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. तर हे जुन्या बसस्टँडपासून एकदम जवळ आहे. आणि विदर्भ ट्रॅव्हल्स जे एक म्हणजे बुकिंग करायचं एक सेंटर आहे त्याच्यापासूनच 2 मिनिटाच्या अंतरावर हे नाश्ता सेंटर आहे. तर बघू शकता ही भजी आता आपली रेडी झाली आहेत मित्रांनो. तर भाजी झाले आहेत फ्राय. तर बघू शकता हा नाश्ता संपूर्ण ओके झाला आहे. तर अशा प्रकारे हा नाश्ता झाला आहे, विदर्भातील फेमस नाश्ता बघू शकता. बघू शकता हे कस्टमरला भजी देणं चालेल मित्रांनो. आताच फ्राय केलेले आहेत भजी दिलीप नवघरे यांनी आणि दुसरे मोठे बंधुभाव आहेत मोहन नवघरे, हे भजी आपले कस्टमरला देत आहे. तर मित्रांनो नाश्ता म्हणजे फेमस आहे त्याला नाश्ता. बोल
नमस्कार मित्रांनो, माझं नाव मोहन नवघरे आहे.
नाव.
माझं हॉटेल मालेगावमध्ये, मालेगाव जहागीर म्हणजे पोलीस स्टेशनच्या समोरच आपला मालेगावमध्ये सिव्हिल लाईनमध्ये विवेक AUTOMOBILE च्या बाजूला आपलं हॉटेल आहे. अवश्य एक वेळ भेट द्या. आपल्या इथे
आपल्या हॉटेलवर नाश्ता काय काय भेटतोय?
आपल्या हॉटेलवर आता सरांनी सांगितलं आहे, नंदू सरांनी, इथे मुंगवडा भेटते, भजे भेटतात आणि आलूबोंडा रश्श्यासहित भेटते. तर परत कुरकुरीत चिवडा बी भेटतो, चिवडा, पॅटीस, मिरची भजे पण भेटतात.
पॅटीस.
आणि इथे सर्व काही असं कमी बजेटमध्ये की तुम्हाला कुठं भेटणार नाही. आता पुण्यामध्ये गेलं, सिटीमध्ये, कोणत्याही शहरामध्ये घेतलं तर 50 रुपये किंवा 100 रुपये शिवाय असा नाश्ता तुम्हाला मिळणार नाही. आम्ही कमी भावात आणि असे.
मित्रांनो बघितलं आपण कशी रेसिपी बनते इथं मोहनच्या हॉटेलवरती. आणि मोहनच्या हॉटेल मित्रांनो तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. तर मित्रांनो मालेगावमध्ये पोलीस चौकीपासून एकदम 5 मिनिटाच्या अंतरावर हॉटेल आहे आणि विदर्भ ट्रॅव्हलच्या समोरच मित्रांनो हे मोहन मोहनचं हॉटेल आहे मित्रांनो. इथं संपूर्ण नाश्ता भेटणार आणि विदर्भातील फेमस जे नाश्ते आहेत या हॉटेलवर भेटतात मित्रांनो. नक्की तुम्ही या हॉटेलला व्हिजिट द्या आणि नाश्ता आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. आजच्या व्हिडिओला तुमचं कसा कमेंट असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रांनो. तर असं हॉटेल तुम्ही कधी बघितलं नसेल अख्ख्या मालेगावमध्ये. आणि मित्रांनो, हे आपल्या मराठी माणसाचं हॉटेल आहे, नक्कीच सपोर्ट करा आपल्या मराठी माणसाला. असंच तुम्ही जर सपोर्ट केलं तर मित्रांनो आपल्या मराठी माणसाचं हॉटेल आज असं पत्राच्या याच्यामध्ये हॉटेल आहे, तर काही दिवसांनी मित्रांनो कमसे कम मोठ्या बिल्डिंगमध्ये हॉटेल गेलं पाहिजे. हीच आपली विनंती मित्रांनो, सपोर्ट करा आपल्या मराठी महाराष्ट्राला मित्रांनो. जय हिंद, जय भारत मित्रांनो.